आजचा हा माझा तिसरा ट्रेक आहे तैलबैलाचा. आजचा हा माझा तिसरा ट्रेक आहे तैलबैलाचा आणि याच्या आधी दोन वेळा मी तैलबैला किल्ला सर केलेला आहे. आणि आज आमच्याबरोबर डॉक्टर समीर भिसे, त्यानंतर पिंगळे आणि हे आमचे सर्व व्हॉलेंटियर आणि त्याचबरोबर पार्टिसिपेंट अगदी जोशात सर्व निघालेले आहेत. टीम पॉईंट ब्रेक ॲडव्हेंचरचा हा आजचा सहावा सातवा क्लाइंब आहे आणि या क्लाइंबमध्ये आमचे जॅकी दादा,
ड्रॉप देऊ का? नमस्कार नमस्कार मंडळी. मी सुद्धा आहे बरं का.
नमस्कार. आणि हे फाकटकर हे नेहमी असतात, परंतु हे सगळ्यात तरुण आहेत.
आपण नेहमीच असतो, आपण नेहमीच असतो.
<laughs> फक्त सदुसष्ट वर्ष वय आहे त्यांचं. <laughs> नाही नाही, ते सांगितलंच पाहिजे, सगळ्यात महत्वाची गोष्ट.
सांगितलंच का?
<laughs> हा, लाईफ एन्जॉय करतायत.
अवघे पाऊनचे अवघे पाऊनचे वन वयोमान.
लाईफ is beautiful, मजाच मजा, <laughs> Happy.
Yes, very beautiful, happy happy life.
आपण आता वॉलच्या अगदी जवळ आलेलो आहे आणि इथून आपल्याला क्लाइम्बला सुरुवात होणार आहे. तर तैलबैल या गावातून आपण थोडं पुढे चालत आलो उजव्या बाजूने एक ट्रॅव्हल्स मारून आपल्याला इथून वर जायचं आहे. थोडं पुढे आल्यावर आपण लेफ्ट कॉर्नरवरून वर येतो आणि इथे हे आमचे पार्टिसिपेंट पिंगडे बसलेले आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला समोर तैलबैलाची फ्रंट वॉल दिसत आहे आणि इथून थोडं पुढं जाऊन आपण भैरवनाथाच्या मंदिरापर्यंत जाऊन पोचतो आणि तिथून क्लाइम्बला सुरुवात होते.
समोर नैसर्गिक डाईक रचनेच्या कातळ भिंतीचे कवच लाभलेला तैलबैला हा गिरिदुर्ग कितीतरी वर्षापासून अभेद्यपणे दिमाखात उभा असलेला आपल्याला पाहायला मिळत आहे.
हे बघा, आमचा व्हॉलेंटियर प्रणव आलेला आहे, पाकटकर बाबा पण आलेले आहेत.
कटकर बाबा यांच्याबरोबर एक छोटासा रील मी या ठिकाणी शूट केला आणि त्याचबरोबर उभं राहून एक ज्या पद्धतीने ड्रोन शॉट घेतो तसा घेतला. त्यामध्ये माझी ही टोपी ओढलेली आपण पाहू शकता.
हे बघा, या प्रीतीताई फडके या थांबलेल्या आहेत वर जाऊन. हे बघा, हे आमचे उपासी आलेत खाली.
इथे पॉइंट ब्रेक ॲडव्हेंचरचे खंदे कार्यकर्ते लव थोरे हे चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका असं सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि हीच ती वाल, इथून पुढं आपण वर जाणार आहोत. याला पारंपरिक वाल, ट्रॅडिशनल वॉल असेही म्हणतात. टीम पॉइंट ब्रेक ॲडव्हेंचरच्या व्हॉलेंटियर प्रणव हा पार्टिसिपंटला वर कशा पद्धतीने जायचे त्याबद्दलचे मार्गदर्शन करत आहे व सर्वांना सेफ्टीने वर पोचवण्याचा प्रयत्न करत आहे. यानंतर माझी बारी आली आणि लगेचच मी जायला तयार झालो. माझी ही तिसरी वेळ असल्याने तैलबैला क्लाइंब करताना मला फारसे काही विशेष वाटले नाही आणि मी धन्यवाद देतो टीम पॉईंट ब्रेक ॲडव्हेंचरचे जॅकी साळुंखे यांचे. त्यांच्याबरोबर नेहमी असल्याने मला हा क्लाइंब करणे अगदी सोपे गेले.
थोडं वर चढून आल्यावर आमच्या पॉईंट ब्रेक ॲडव्हेंचरचा भावेश हा व्हॉलेंटियर तिथे उभा होता आणि त्याने मला अँकर बदलण्यात मदत केली. त्याचबरोबर माझा व्हिडिओ काढला. वॉल क्लाइम्बिंग करणे पार्टिसिपंटला सोपे जावे म्हणून अशा पद्धतीची स्टेशन निर्माण केलेले असतात, ज्या ठिकाणी आमचे व्हॉलेंटियर थांबलेले असतात आणि ते पार्टिसिपंटला मदत करत असतात आणि त्यांच्या सुरक्षेची काळजी घेत असतात. च्या पॅच जरा अवघड असल्याने मला व्हिडिओ काढता आला नाही आणि या ठिकाणी आमचे पॉईंट ब्रेक ॲडव्हेंचरचे टीम लीडर जॅकी साळुंके हे थांबलेले होते. त्यांनी मला मदत केली आणि पुढे जाण्याविषयी मार्गदर्शन केले.
हे आमचे समीर भिसे, डॉक्टर डॉक्टर समीर भिसे हे आम्हाला मदत करत आहेत.
इथून पुढे आपल्याला दोन तीन पायऱ्या शाबूत असलेल्या दिसतात आणि बाकीच्या पायऱ्या या इंग्रजांनी आपण वर जाऊ नये म्हणून तोडलेल्या आहेत. त्यामुळेच आपल्याला या पद्धतीची क्लाइम्बिंग करावे लागत आहे, अन्यथा पूर्वी हा रस्ता, इंग्रजांपूर्वी हा रस्ता अतिशय चांगला होता. आता ज्या महिला पार्टिसिपंट आल्या त्या मुंबई पोलीसमध्ये पोलीस म्हणून काम करतात आणि अशा पद्धतीच्या महिलांना पाहून आपल्याला वाटतं की आपण ही अशा पद्धतीची क्लाइम्बिंग करावी. आणि इथं त्या जिथं बसता आहेत तिथं सैनिकांची देवडी असावी, कारण त्याच पद्धतीचं ते बांधकाम आहे. आणि त्याचबरोबर इथं आपल्याला दरवाजाचे काही अवशेषसुद्धा पाहायला मिळतात.
इथं पिण्याचं पाणी आहे आणि हे पाणी आपण पिऊ शकतो. मी पिऊन दाखवतो बघा. नंतर येतो.
उमेश दादा, लाईनवरती ये ना जरा.
हे बघा, इथे सगळे बसलेले आहेत आता.
हे बघा, आपण नेहमी म्हणतो की लोक प्लॅस्टिक टाकतात आणि गडांवर अशा पद्धतीने आता इथं रॅपल डाऊन करून आणि क्लाय क्लाइम्बिंग आणि रॅपलिंग करून आपण परत खाली जाणार आहोत. तरीसुद्धा ही माणसं अशा पद्धतीचा कचरा करत असतात. तर एक मिनिट जरा एक तर हे असा कचरा न करता जर कोणी केला असेल तर शिवप्रेमींनी, गडप्रेमींनी कृपया असा कचरा उचलावा. हा माझा उपक्रम आहे. प्रत्येक गडावर जिथे मी जातो, जिथं मला अशी प्लास्टिक सापडली ती मी घेऊन जात असतो. आपणही घेऊन चला. नमस्कार, धन्यवाद, जय शिवराय. मगाशी वर आम्ही तैलबैला किल्ला सबमिट केला आणि आता इथून परत उतरून जायचं आहे. हा, कसं काय एक्सपिरियन्स
एकदम मजा आली, भारी.
आहे ना? तैलबैला
तैल बैला पक्का कस काढला गडानी, मजा आली.
ओकेच, मजा आली. छान.
थोडी भीती पण वाटली एक दोन ठिकाणी, पण मग श्वास घेऊन असे खाचे बिचे पकडून आलो बरोबर.
हा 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 हम्म. ओके, ओकेच.
खुश झाले बाकीची मंडळी वर आल्यामुळे.
तुम्ही करताय हीच मोठी गोष्ट आहे. तुम्ही आमचे प्रेरणास्थान आहे आणि पुन्हा दुसऱ्या ट्रेकर्स लोकांसाठी पण प्रेरणास्थान आहे की हा.
आहे हा, अशी पोरं म्हणाली बुवा खाली
<laughs> ओके
का निकालो अभी.
या सर, आलो मी इकडे येतो.
ओके,
थोडा अजून वर.
त्याला ड्रोन शॉट झाला.
जावा मा, खाली लोक थांबलीत, खाली लोक थांबली तर.
सब आए है, सबको जाना है. चला बोला, कसं वाटलं?
एकदम मस्त.
हम्म.
असा असा थरारक अनुभव पहिली वेळा घेतलेला आहे असा, तर एकदम मस्त असं काहीतरी काहीतरी कॉन्कर केल्यासारखं वाटत आहे एकदम.
ओकेच, इथनं कॉन्कर करून आलाय तुम्ही खालनावर.
बढिया एकदम.
<laughs> Okay, congratulation.
येस.
किल्ल्यावरील सगळ्यात पाहण्याजोगी गोष्ट म्हणजे हे दगडात कोरलेलं हे शिल्प. याच्यामध्ये एक मनुष्य हातात डमरू, त्रिशूळ आणि त्याचबरोबर इथं देवी आहे आणि एक लहान मूर्ती पुन्हा आपल्याला अशी पाहायला मिळते. त्याच्या शेजारी आपल्याला हे पाण्याचे तळ पाहायला मिळतं की हे पाणी आपण पिऊ शकतो. मगाशी सुद्धा जाताना मी हे पाणी प्यायलो होतो आणि आता सुद्धा मी हे पाणी पित आहे. तर अशा प्रकारे आजचा हा आमचा ट्रेक मी इथं संपवत आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि